श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आपली 26 फेब्रुवारी ही तारीख आता अगदी जवळ आलेली आहे आणि आपण ज्या गोष्टीची वाट बघत आहोत म्हणजे महाशिवरात्री या दिवशी येत आहे. 26 फेब्रुवारी रोजी 2025 दिनांक 25 या रोजी महाशिवरात्री येत आहे. महाशिवरात्रीच्या खास काही सेवा आणि गोष्टी तुम्हाला मी आजच्या दिवशी सांगणार आहे. निषेध काल या दिवशी उत्तरार्ध रात्री 12:27 ते उत्तरार्ध रात्री 1:16 पर्यंत आहे. याच दिवशी संत गाडगेबाबा यांची जयंती आहे आणि सावरकर दिन म्हणजे सावरकर पुण्यदिन सुद्धा आहे. कुणकेश्वर यात्रा देवगड अशी माहिती दिलेली आहे जी मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगितली. असे 2-3 दिवस एकदम आहेत. या दिवशी आपल्याला शिवजयंतीकडे, सॉरी शिवजयंतीच म्हणते, आपल्याकडे महाशिवरात्रीची माहिती आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आज शिवजयंती आहे, त्यामुळे शिवजयंती हा उल्लेख तोंडात आला. तर आपल्या शिव जन्मोत्सवाच्या जयंती म्हणण्यापेक्षा अजरामर आहेत शिवबा आपल्यासाठी. तर शिवजन्मोत्सवाच्या सगळ्या शिवभक्तांना आणि सगळ्याच महाराष्ट्राला, आपल्या सगळ्यांनाच आपले महाराजांसाठी अत्यंत कृतज्ञता आहे. ते आहेत म्हणून आज आपण एवढे स्वतंत्रपणे वावरू शकतो. तर सगळ्यांना सर्वप्रथम शिवजन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. शिवजन्मोत्सव चांगल्या प्रकारे साजरा करा. कुणीही डीजे लावून धागडदिंगा वगैरे करू नका. आपल्याला महाराजांनी ते शिकवलेलं नाही. तर अतिशय सोज्वळपणे चांगल्या रीतीने शिवजयंती साजरी करा, शिवजन्मोत्सव साजरा करा, जेणेकरून तुमची पुढची पिढी, म्हणजे तुम्ही जर तरुण मुले आज हे करत आहात तर तुमची पुढची पिढी तुमचं बघून तेच अनुकरण करणार आहे. असं सांगावंसं वाटलं, आपल्याकडे ऑडियन्स आहे म्हणून सांगावंसं वाटलं की उगाचच ड्रिंक घेऊन नाचणे, मोठ्यांदा डीजे लावून प्राण्यांना किंवा आजारी लोकांना त्रास देणे, यापेक्षा शिवबाची गाणी लावा थोडीशी आणि छानपैकी शिवजयंती साजरी करा, अन्नदान करा. अशा पद्धतीनं सुद्धा तुम्हाला हा दिवस साजरा करता येतो. तर आता आलेली आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीच्या नंदी पक्षामध्ये आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत. आता 26 तारखेला महाशिवरात्री आहे आणि आज आहे 19 तारीख, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8, बरोबर 8 म्हणजे 7 दिवसाचा आपल्याला सप्ताह मिळत आहे. तर या दिवसात तुम्हाला काही सेवा सांगणार आहे, तर तुम्ही त्या नक्की करायच्या आहेत. रोजच्या रोज शिवमंदिरामध्ये जाऊन किंवा घरी तुम्हाला पिंडीवर पाणी घालायचे आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मंदिरामध्ये गेलात तर पाणी हे तुमच्याकडचे हवे, बेलपत्र पाणी हे घरातून घेऊन जायचं, भस्म घरातून घेऊन जायचं आणि रोज एक लोटा जल ओळीनं 8 दिवस तुम्ही फक्त ही सेवा करा आणि मला सांगा की तुमच्यावर काय इफेक्ट त्याचा पडतो ते. बेलपत्र 11, 108 या पटीनं तुम्हाला चढवायचे आहेत, जशी उपलब्ध असतील तशी, किंवा एकच बेलपत्र चढवायचं, श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणायचं, ते काढायचं, दुसरं चढवायचं, असं सुद्धा तुम्ही 108 वेळा करू शकता. तर ओळीनी 8 दिवस ज्यांना काही अडचण वगैरे नाहीये त्यांनी शिवमंदिरात नक्की जावा. गरोदर स्त्रियांनी 3 महिन्याच्या पुढील गरोदर स्त्रियांनी शिवमंदिरात जाऊ नये असे शास्त्र सांगते, त्यामुळे गरोदर स्त्रियांनी चुकूनही शिवमंदिरात जाऊ नका. शिवरात्रीचा उपवास धरू नका. पुढच्या वर्षी तुम्हाला हा उपवास धरता येईल, या वर्षी एक वर्ष नाही धरला तरीही चालेल. त्याचप्रमाणे रोज जाऊन जसं तुम्हाला मंदिरात सांगितलं, ज्यांना मंदिरात जमणार नाहीये त्यांनी घरामध्ये तामणात रोज आपली शिवलिंग घ्यावं, त्यावर पाण्याचा, पंचामृताचा पाण्याचा अभिषेक करावा. ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा 108 वेळा जप करावा आणि शंकराची आरती करावी. एवढी सेवा केली तर 8 दिवस तरीही खूप झाली. त्याचप्रमाणे शिवलीलामृत अध्याय 11वा, एवढासा छोटासा ग्रंथ मिळतो. शिवलीलामृत अध्याय 11वा ह्याचं पठण तुम्हाला आजपासून ते महाशिवरात्री आणि त्यानंतर सुद्धा कंटिन्यू करायचं आहे. शिवलीलामृत मधला 11वा अध्याय पठण केल्याने आपल्याला संपूर्ण शिवलीलामृत पठण केल्याचा हे मिळतो, म्हणजे काय मिळतो, पुण्य प्राप्त होते. म्हणून शिवलीलामृत 11वा अध्याय, हा ग्रंथ नसेल मोठ्या ग्रंथातून काढून 11वा अध्याय वाचला तरी चालेल. सगळ्यात मोठी सेवा आहे ही शिवशंकरांची, भोलेनाथांची. आणि भोलेनाथ असे देवता आहेत जे अगदी छोट्या सेवेनं, म्हणजे एक लोटा जल, एक लोटा जल आपल्याला प्रदीप मिश्राजी सांगतात, सगळ्यांना आता हे पाठ झालंय की एक लोटा जल, आणि खरंच ते आपल्यावर खूप प्रसन्न होतात, काहीही लागत नाही. आणि हा शिवलीलामृताचा 11वा अध्याय 2 सेवा करा, मी तुम्हाला सांगते जन्माचं सार्थक होईल. मात्र त्या कंटिन्यू करा, फक्त महाशिवरात्री आली आहे म्हणून केलं आणि पुन्हा विसरून गेलं असं करू नका. ज्यांना महादेवाचे जे खरंच भक्त आहेत मनापासून त्यांनी या सेवा कधीच चुकवू नका. आणि त्यानंतर बघा की तुम्हाला भोलेनाथ इतकं देतील, इतकं देतील की तुम्हाला ते सावरायला कमी पडेल. आता महाशिवरात्र आलेली आहे. महाशिवरात्रीसाठी ज्यांच्याकडे पारद शिवलिंग अजूनही नाहीये, आपल्याकडूनच बऱ्याच ताईदादांनी घेतलेला आहे, ज्यांच्याकडे नाहीये त्यांनी आजच ऑर्डर करा पारद शिवलिंग. त्यासाठी खाली व्हॉट्सअप नंबर देत आहे, त्याच्यावर ऑर्डर करा. जुन्या सगळ्यांच्या ऑर्डर गेलेल्या आहेत, आता पेंडिंग ऑर्डर नाही आहेत, तुमच्यापर्यंत 4-5 दिवसात पोहोचतील. सगळ्यांच्या दिलेल्या आहेत. आता या ज्या ऑर्डर आहेत त्या महाशिवरात्रीपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आटोकाट प्रयत्न मी करणार आहे. ज्यांना पारद शिवलिंग पाहिजे आहे, देवघरात कोणतं शिवलिंग असावं तर सर्वोत्तम आहे पारद शिवलिंग. तर अवश्य घरात पारद शिवलिंग तुम्ही ठेवा. त्याच्या सेवा केल्याने आरोग्य, आयुष्य, धनसंपत्ती, त्याचप्रमाणे कर्जबाजारीपणा, अकाल मृत्यू ह्या सगळ्याचं भय आपलं टळतं. आणि असं काही नाहीये की ह्याच्या खूप कडक सेवा कराव्या लागतात, असं बिलकुलही नाहीये. जर घरात तुमच्या अगोदर एखादं शिवलिंग असेल तर ते तुम्ही विसर्जन करू शकता आणि त्या जागेवर पारद शिवलिंग ठेवू शकता. त्याची जी निमुळती बाजू आहे ती उत्तरेकडे आपल्याला करायची असते. पारद शिवलिंगावर कधीही गरम पाणी, गरम दूध, तसं तर कोणत्याच शिवलिंगावर नाही, पण पारद शिवलिंगावर तर कधीच गरम दूध किंवा गरम पाण्याचा अभिषेक करायचा नाही. वरून खाली पडून द्यायचं नाही. अक्षरशः म्हणजे 15-20 वर्ष काय, आयुष्यभर तुम्हाला हे पुन्हा घ्यावं लागणार नाही, एकदाच घ्यावं लागेल. आयुष्यभर याचा फायदा तुम्हाला होईल. जर तुम्ही घरातल्या गृहिणी असाल तर रोज ह्याच्यावर मनापासून अभिषेक करा. नसाल तुम्हाला जमेत, प्रत्येक सोमवारी फक्त अभिषेक करा आणि एक माळ जप करा. आणि त्याच्यावर रुद्राक्ष माळ जी आहे ती सुद्धा आपल्याकडे एकदम ओरिजिनल आहे, ती याच्यावर गुंडाळून ठेवा, ज्याच्यामुळे शिवांचा वास तुमच्यावर कायम राहतो. शिवपिंडीवर नागोबा कधीही ठेवू नये. घरामध्ये नागोबा फक्त आणि फक्त नागपंचमीला असावा. त्यामुळे तुमच्याकडे जर चांदीचा नाग वगैरे असेल तर तो त्वरित काढा. मी तुम्हाला हे अगदी आता आमच्याकडे हे गुरुजी आमचं हे म्हणजे काम आहे तुम्हाला सांगणं, म्हणून मी तुम्हाला सांगते की कधीही घरामध्ये नागोबा नसावा. जर असेल तर तो काढा. आणि शिवलिंगावर ही ओरिजिनल रुद्राक्षाची माळ, जशी आपण श्रीयंत्राभोवती कमळगट्ट्याची माळ ठेवतो तशी शिवलिंगाभोवती ही रुद्राक्षाची माळ ठेवायची आणि याच माळेने जप करायचा. बघा याचा फायदा. ज्यांना रुद्राक्षाची माळ घालायची आहे महाशिवरात्रीपासून घालू शकता. रुद्राक्षाची माळ गळ्यात अर्पण केल्यावर नॉनव्हेज, मांसाहार, दारू या गोष्टीला स्पर्श करायचा नसतो. त्याचप्रमाणे रात्री जेव्हा नवरा बायकोचं जेव्हा हे असतं तेव्हा सुद्धा ती काढून ठेवायची असते, त्याचं पावित्र्य राखायचं असतं. त्यामुळे ती घालायची असेल तर त्याच्या आधी या सगळ्या गोष्टींचा विचार करा. हे तुम्हाला मी पारद शिवलिंग दाखवलं, आजच्या आज ऑर्डर केली, महाशिवरात्रीपर्यंत तुमच्या घरात असेल. त्यानंतर ज्यांना हे नाही परवडत त्यांच्यासाठी पितळी शिवलिंग सुद्धा उपलब्ध आहे. हे सगळं मी स्वतः ब्राह्मण आहे, हे तुम्हाला सगळं सिद्ध करून तुमच्यापर्यंत देणार आहे. म्हणजे सगळं व्यवस्थित मंत्र जाप करून तुम्हाला हे देणार आहे. माझे भाऊजीच हे काम करतात आता माझ्यासाठी, तर ते सगळं मंत्र जाप करून तुमच्यापर्यंत रुद्राभिषेक करून देणार आहे. फक्त घरी आल्यावर तुम्हाला ह्याची पूजा करायची आहे. ज्यांना रुद्रयंत्र पाहिजे आहे, ज्यांच्या घरात सतत मुलं, तुमचे पती, घरातले कुणीही आजारी पडतं, महामृत्युंजय यंत्र म्हणजेच रुद्रयंत्र ज्यांना ज्यांना हवं आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही याची स्थापना करू शकता. रुद्रयंत्र महादेवाचे प्रिय यंत्र आहे, हे सुद्धा तुम्ही घरामध्ये स्थापन करू शकता. या तीन गोष्टी महाशिवरात्रीसाठी आणि ही माळ हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. प्रकट दिनानिमित्त ज्यांना स्वामी मूर्ती, ज्यांना दत्तमूर्ती, स्वामींच्या छोट्यापासून मोठ्यापर्यंत कुठलीही मूर्ती, पण माझं म्हणणं हे आहे की 3 ते 3.5 इंचापेक्षा मोठ्या मूर्ती ठेवू नये. तर या मूर्ती ज्यांना हव्या आहेत, भरीव, रेखीव, आखीव, शिवाय अभिषेक करून. आता या दत्ताच्या मूर्ती आहेत, या माझ्याकडे वाडीवरून अभिषेक करून आलेल्या आहेत, म्हणजे वाडीच्या पादुकांना स्पर्श करून मी आणलेल्या आहेत. त्यामुळे ज्यांना हवी, आता ही तर केवढीशी सुंदर मूर्ती आहे बघा स्वामींची, किती सुंदर मूर्ती आहे बघा, एवढी म्हणजे अशाच मूर्तीचं घरामध्ये पूजन करावं ज्याचा आपल्याला रोजच्या रोज अभिषेक करता येईल, ज्याची आपल्याला स्वच्छता राखता येईल, अशाच मूर्तींची पूजा करावी. गाय वासरू ज्यांना हवी आहे त्यांनी गाय वासरू बघा किती सुंदर आहे बघा, गणपती, लक्ष्मी, वासरू आणि जशी हवी म्हणजे वास्तुशास्त्रानुसार हे आहे. ज्यांना हवं त्यांनी मागवावं, ज्यांना नाही मोठी परवडत एवढी ठेवली तरीही चालते, ठेवण्याला महत्त्व आहे. आणि गाय वासरू किंवा गजलक्ष्मी ही देवघरात नाही तर ही हॉलमध्ये ठेवावी, देवघरात याची रोज पूजा करण्याची काहीही आवश्यकता नसते. जे काही घ्याल त्याच्या सेवा करा, सेवा केल्याने तुमच्या घरामध्ये तुम्हाला त्याचा लाभ होईल. या रोजच्या रोज पिंडीला जर तुम्ही भस्म जरी लावले, थोडंसं पाणी घालून भस्म लावले आणि रुद्राक्षाची माळ याच्या भोवती ठेवली, तुमच्या घरात मोठी सेवा घडली शिवशंकराची असे म्हटलं जाईल आणि त्याचे फायदे, त्याचे लाभ तुम्हाला होतील. तर ज्यांना हवं आहे त्वरित ऑर्डर करा आणि चुकून महाशिवरात्रीला नाही जरी आला तरी कोणत्याही सोमवारी याची स्थापना करू शकता. पण 100% प्रयत्न राहील माझा की महाशिवरात्रीपर्यंत या वस्तू तुमच्या घरात असतील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. शिवलीलामृत 11वा अध्याय रोज पठण करा. महादेवाचे जे जे कोणी भक्त असतील नसतील त्यांनीही, कारण त्यातून आपल्याला भरपूर सारा फायदा होतो, भरपूर प्रसन्नता मिळते, घरातला ओरा क्लीन होतो, घरातल्या लोकांचे आरोग्य आयुष्य चांगले राहते, मुलांना नजरबाधा होत नाही. कारण आरोग्याचे देवताच म्हटलं जातं त्यांना, की आपलं जे म्हणजे म्हणतो ना आपण, आयुष्याची दोरीच त्यांच्या हातात असते, त्यामुळे त्यांची सेवा करा, खूप प्रसन्नता तुम्हाला येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यम.